नमस्कार मित्रांनो, अठरा डिसेंबर मुंबईसाठी काळा दिवस होता. तुम्हाला सर्वांना लक्षात असेल, मुंबईवरून एलिफंटा जाणारी बोटला नेव्हीची नील कमल बोटीने धडक दिली. त्यामध्ये तेरा लोकांचा मृत्यू झाला. दहा मध्ये दहा लोक निर्दोष माणसं होते आणि तीन नेव्हीचे जवान होते. मित्रांनो, खूप लोकांनी आपली आई गमावली, बाबा गमावले आणि खूप लोकांचे परिवार पण मृत्यू झाले आहे. हे खूप दुःखद घटना होती. आणि ज्याप्रमाणे जे लोक वाचले गेले आहे आणि ज्या लोकांनी आपली खरी स्टोरी सांगितली आहे ती ऐकून अंगाला काटा येतो. एक आहिरे परिवार जे मुं- नाशिकवरून मुंबईला आपल्या इलाजासाठी आले होते. त्यानंतर त्या इलाज झाल्यानंतर त्या लोकांनी प्लॅन केला की मुंबईला गेटवे ऑफ इंडियाला जाऊ आणि तिकडे सफारी बोटनी प्रवास करू. मित्रांनो, काळ असा असतो, कधी मरण आपल्या मागे येणार आपल्याला कळणार नाही. आज आपण जिवंत आहोत, कधी आपल आपण नसणार, आपल्या बरोबर काय घडणार आहे आपल्याला माहित नसणार. हा नाशिकवरून आलेला परिवार, आहिरे परिवार, नवरा, त्यांची बायको आणि एक लहान चिमुकली. मित्रांनो, डोळ्यातून अश्रू येतो आणि ऐकून अंगाला काटा येणार असली कहाणी. काश ती लोक मुंबईवरून नाशिकला रवाना झाले असते. काश ती लोक गेटवे ऑफ इंडियाला जाऊन सफारी बोटनी प्रवास ना केला असता तर आज ते आपल्या जोडीला जिवंत असले असते. जेव्हा त्यांच्या घरी ही घटना माहिती पडली तेव्हा त्यांचा पप्पा, त्यांचे बाबा त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. अश्रू थांबत नव्हते. ही अशी घटना आहे. पूर्ण परिवार उद्ध्वस्त झाला. या कोणाची चूक होती? अशीच घटना आपण डिसेंबर महिन्यात कुर्ल्या अपघातामध्ये बघितली आहे. त्या एका ड्रायव्हरच्या चुकामुळे किती लोक, निर्दोष लोकांनी मृत्यू पावले.
अशी घटना वारंवार घडत आहे. खूप दुःखद घटना होती. ज्या लोकांची आई गेली आहे, बाबा गेले आहे. आणि एक अशी घटना मी तुम्हाला सांगतो, त्या बोटीमध्ये एक ग्रुप होता, तीन मित्र होते, ज्या त्या बोटीचा मजल्यावर वरती दुसऱ्या मजल्यावर पार्टी करत होते, आपले रील बनवत होते. आणि ज्यावेळी नेव्हीची नीलकमल बोटनी धडक दिली त्यावेळी त्या लोकांनी त्या दुसऱ्या मजल्यावरून ग्राउंड फ्लोअरला आले आणि जेव्हा पाहिलं की तिथे तिकडे तिथे एकमेका धावत आहे, भगदड होत आहे, लोक ओरडत आहे वाचवा वाचवा. त्यावेळी लोक एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. ते जॅकेट होते ते एकमेकाला देत होते. आणि त्या ग्रुपमधल्या एका मुलाने सांगितलं की आम्हाला पण ते जॅकेट देण्यात आलं आणि जेव्हा पाण्यात आम्ही पाण्यात पडलो आम्ही जेव्हा, मित्रांनो विचार करू नका ती घटना कशी असेल. आज मी इथे बोलतो आहे पण अंगाला काटा येतोय, डोळ्यातून अश्रू पण येऊ शकतो. पण मित्रांनो ही घटना आपण ऐकली आहे, पण ज्या जी घटना ज्या लोकांनी बघितली आहे त्यामध्ये होते त्यांच्यावर काय परिस्थिती असणार. त्या मित्रांनी सांगितलं की आम्ही पाण्यात गेलो आणि आमच्या समोरच एक लहान चिमुकला पाण्यात आतमध्ये गेला. त्या लोकांनी खूप लोकांना मरताना बघितले आहे. मित्रांनो, सांगायचे उद्दिष्ट हेच आहे की मरण आपल्यासोबत आपल्या मागे कधी येणार आपल्याला कळणार नाही. जी वेळ तुमच्याकडे आहे त्या वेळेचा चांगला उपयोग करा. विचार करून कुठलेही काम करा. काय माहित ही वेळ हे वेळ मी तुमच्यासोबत बोलत आहे, एक तासानंतर माझ्यासोबत काय घडणार आहे किंवा एका सेकंडच्या नंतर तुमच्यासोबत बोलता बोलता माझ्यासोबत काय घडणार आहे हे मला सुद्धा माहित नाही.
अठरा डिसेंबरची ही घटना आपल्या सर्वांना काही शिकवते आहे की कधी आपल्यासोबत काय घडणार आहे आपल्याला कळणार नाही. काही अचानक हीच अचानकच घडणार आहे जे काही घडणार आहे. कोण तुम्हाला सांगणार नाही आहे की तुम्ही आता बोटीत जाणार आहे आणि एका तासाने ती बोट उलटणार आहे किंवा तिच्या ऍक्सिडेंट होणार आहे किंवा तिच्या अकस्मात होणार आहे. मित्रांनो, सावध राहा. आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. या खुंबर या सुंदर आयुष्याला चांगल्यापैकी जगा. आजही कुर्ला अपघात आणि अठरा डिसेंबरचे गेटवे ऑफ इंडिया एलिफंटा बोटाची एक अपघात हे आपल्याला खूप काही शिकवून जात आहे. अलर्ट राहा, सावध राहा. आपल्या आजूबाजूला काय घडतं आहे त्याच्यावर लक्ष ठेवा. फक्त एन्जॉय, फक्त आपला परिवार हेच नाही, आपल्या आजूबाजूला काय घडतंय त्याच्यावर सुद्धा लक्ष द्या, कारण की त्या घडण्यावर आपल्याला पुढचं काही निर्णय घेऊ शकतो. मित्रांनो, आहिरे परिवारने आपला पूर्ण परिवार गमावला आहे. मोठं दुःख हे वाटतंय की त्यांचा लहान चिमुकला पाण्यात गेला. त्यांच्या समोर तो पाण्यात जेव्हा गेला असेल तेव्हा ती अवस्था अवस्था काय असेल, ती परिस्थिती काय असेल. एका आईने त्याच्या हातातून तो चिमुकला गेला असेल, काय घडलं असेल विचार करा. ती परिस्थिती काय असेल. एका बाबांनी त्याच्या लहान मुलाला आपल्या समोर बुडताना जर पाहिलं असेल, आपल्याला तिकडची काहीच गोष्ट माहित नाही की तिथे काय घडलं असेल, पण समजा असं झालं असेल तर एक आई वडील त्यांच्यावर काय झालं असेल. ऐकण्यात आलं आहे की त्यांची जी मिसेस होती त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. म्हणजे हे दोघं जण जेव्हा मेले तेव्हा त्यांची आई जिवंत होती आणि त्यांनी ते दोघांना मरताना पाहिलं असेल.
विचार नाही करू शकत मित्रांनो काय घडलं असेल ते. पण मित्रांनो, सावध राहा, अलर्ट राहा. आणि जे आयुष्य जेव्हा सकाळ होते, दिवस सुरू होतो, त्या दिवसांनी आपले चांगले काम सुरुवात करा. त्या दिवसाला आनंदाने जगा, कारण की दुसरा दिवस किंवा तीच रात्र तुम्हाला बघायला भेटणार आहे. कोणाला नाही माहिती आहे की तुमच्यासोबत काय घडणार आहे किंवा माझ्यासोबत काय घडणार आहे. म्हणून खूप आपले जुने लोकांनी सांगितलं आहे की जेव्हा तुम्ही चुकी करतात, जेव्हा तुमचं कोणाशी भांडण होतो, तो एक दिवसासाठी ठेवा. सकाळी भांडण झाली तर रात्री ते भांडण विसरून जावा, त्या लोकांना माफी मागा. कारण की तुम्हाला माफी मागायला किंवा त्यांना माफ करायला, त्यांच्या जी चुकीची माफी मागायला तुम्हाला दुसरा दिवस भेटणार की नाही ते तुम्हाला माहीत करणार नाही. तर ज्या दिवशी जो घडतो त्या दिवसाची माहिती, त्या त्या दिवसाचा उपयोग तुम्ही करून घ्या.